कोल्हापूर जिल्ह्यात पावसानं उघडीप दिली असून पंचगंगेच्या पाणी पातळीत घट होतीये. त्यामुळं पूरबाधितांना दिलासा मिळालाय. जिल्ह्यात गेल्या चोवीस तासात पाच पूर्णांक सात मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. गगनबावड्यात सर्वाधिक तीस पूर्णांक आठ मिलीमीटर पाऊस झालाय. गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत झालं होतं. मात्र कालपासून कोल्हापूर जिल्ह्यात पावसानं उघडीप दिली असून पंचगंगेच्या पाणी पातळीत घट होतीये. त्यामुळं पूरबाधितांना मोठा दिलासा मिळालाय. जिल्ह्यात गेल्या चोवीस तासात सरासरी पाच पूर्णांक सात मिलीमीटर पाऊस पडलाय. यामध्ये गगनबावडा तालुक्यात सर्वाधिक तीस पूर्णांक आठ मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. राधानगरीत तेरा पूर्णांक तीन, शाहूवाडीत आठ पूर्णांक सहा, पन्हाळ्यात सात पूर्णांक चार, करवीरमध्ये सात, भुदरगडमध्ये चार पूर्णांक सात, आजरामध्ये चार पूर्णांक तीन, कागलमध्ये तीन पूर्णांक सात, हातकणंगलेमध्ये तीन पूर्णांक चार, शिरोळ आणि गडहिंग्लजमध्ये दोन पूर्णांक तीन तर चंदगडमध्ये सर्वात कमी एक पूर्णांक दोन मिलीमीटर पाऊस नोंदवला गेलाय. नदी पातळीतही घट झाली असून आज सकाळी राजाराम बंधाऱ्यावरील पंचगंगेची पातळी बेचाळीस पूर्णांक नऊ फूट नोंदवली गेली आहे. इशारा पातळी एकोणचाळीस फूट आणि धोका पातळी त्रेचाळीस फूट असल्यानं पाणी सध्या धोका मर्यादेपेक्षा खाली आहे. दरम्यान जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग सुरळीत असले तरी आठ राज्यमार्ग, बत्तीस प्रमुख जिल्हा मार्ग, सोळा इतर जिल्हा मार्ग आणि चौतीस ग्रामीण मार्ग पाण्याखाली गेल्यानं बंद करण्यात आले आहेत. या बंद रस्त्यांसाठी पर्यायी मार्गांवर वाहतूक सुरू ठेवण्यात आली आहे. पुरामुळं घरांचं, जनावरांचं आणि शेतीचंही काही प्रमाणात नुकसान झालं असलं तरी गेल्या चोवीस तासात जीवितहानी झालेली नाही. दरम्यान जिल्ह्यातील प्रमुख धरणांमध्ये पाणीसाठा मोठ्या प्रमाणात झाल्यानं आवश्यकतेनुसार विसर्ग सुरू आहे. नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन विभागानं दिलेल्या अहवालानुसार सध्याची परिस्थिती नियंत्रणात असून पावसाची उघडीप पूरग्रस्तांसाठी दिलासादायक ठरतीये.